नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. अनुसूचित जाती जमाती आणि महिलांमध्ये उद्योजकतेला प्रोत्साहन देणाऱ्या स्टँडअप इंडिया मोहिमेचा शुभारंभ पंतप्रधान आज करणार. ताशी एकशे साठ किलोमीटर वेगानं धावणाऱ्या भारतातल्या आतापर्यंतच्या सर्वात वेगवान गतिमान एक्सप्रेसला आजपासून सुरुवात. पनामा पेपर्सची चौकशी करण्यासाठी पंतप्रधानांच्या निर्देशानुसार बहुसदस्यीय गटाची स्थापना. पेट्रोलचे दर आजपासून प्रतिलिटर दोन रुपये एकोणीस पैशांनी वाढले. गेल्या वीस दिवसातली सलग दुसरी दरवाढ. आणि इतर मागासवर्गीयांना शैक्षणिक सवलतीसाठी असणारी उत्पन्नाची मर्यादा सहा लाख रुपयांपर्यंत वाढवण्याबाबतचा आदेश तात्काळ काढण्यात येईल, मुख्यमंत्र्यांनी केली घोषणा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज नॉयडा इथं स्टँडअप इंडिया अभियानाचा प्रारंभ होणार आहे. या अभियानाअंतर्गत अनुसूचित जाती जमाती आणि महिलांमध्ये उद्योजकता वाढीला लागावी यासाठी दहा लाख ते एक कोटी रुपयांपर्यंतचं कर्ज उपलब्ध होईल. व्यावसायिक बँकेच्या प्रत्येक शाखेतून दोन जणांना कर्ज मंजूर करण्यात येईल. कर्ज घेणाऱ्यांना रुपे कार्डही देण्यात येईल. या अभियानांतर्गत एक वेब पोर्टलही सुरू केलं जाणार आहे. या पोर्टलद्वारे ऑनलाईन नोंदणी करता येईल, तसंच इतर सहाय्यक सुविधाही उपलब्ध होतील. पंतप्रधानांच्या हस्ते आज पाच हजार शंभर ई रिक्षांचं वितरणही केलं जाणार आहे. तसंच पंतप्रधान आज एका कौशल्य विकास केंद्राचंही उद्घाटन करतील. रिझर्व्ह बँक दोन हजार सोळा सतरा या वित्तीय वर्षातल्या पहिल्या द्वैमासिक पतधोरणाची आज घोषणा करणार आहे. व्याजदरामध्ये कपात होण्याची अपेक्षा वर्तवली जाते. हे पतधोरण सुकर असेल अशी आशा केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केली आहे. चलनवाढ आटोक्यामध्ये आली आहे. भारतीय अर्थव्यवस्था अधिक स्पर्धात्मक व्हावी यासाठी स्पर्धात्मक व्याजदर कायम राहिले पाहिजेत असंही जेटली यांनी म्हटलंय. ते काल नवी दिल्लीत सीआयआयच्या वार्षिक कार्यक्रमात बोलत होते. भारतातल्या पहिल्या अतिवेगवान गतिमान एक्सप्रेसला आज रेल्वे मंत्री सुरेश प्रभू नवी दिल्लीतल्या हजरत निजामुद्दीन रेल्वे स्थानकावरती हिरवा झेंडा दाखवतील. ताशी एकशे साठ किलोमीटर वेग असणारी ही गाडी हजरत निजामुद्दीन ते आग्रा छावणी या स्थानकादरम्यान धावणार आहे. या गाडीमध्ये मोफत मनोरंजन सुविधा तसंच वायफाय सेवाही उपलब्ध असेल. तसंच या गाड्यांमध्ये रेल्वे सुंदरीही असणार आहेत. उधमपूर श्रीनगर बारामुल्ला या महत्वाकांक्षी रेल्वे मार्गामुळे स्थानिक कामगारांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होत आहेत. हा महत्वाकांक्षी प्रकल्प पूर्ण झाल्यावरती इथल्या पर्यटन व्यवसायातही वृद्धी होईल आणि त्यामुळे जम्मू काश्मीर राज्याचा आर्थिक विकासही वेग घेईल.
प्रतिकूल भौगोलिक परिस्थितीत सुद्धा कोकण रेल्वे मार्ग बांधण्याचं अवघड काम कोकण रेल्वे महामंडळानं यशस्वी करून दाखवलं आणि आता जम्मू काश्मीरच्या पर्वतराजीत रेल्वे मार्ग उभारण्याचं काम कोकण रेल्वे महामंडळानं हाती घेतलं आहे. या आव्हानात्मक प्रकल्पात मदत होत आहे ती स्थानिक अकुशल कामगारांची. या कामगारांना सध्या घराच्या जवळच रोजगाराची संधी उपलब्ध झाली आहे.
यहाँ पे काम करने से पहले यहाँ पे कोई काम नहीं था, मतलब छोटा मोटा काम मिलता था तो उसमें क्या तीन चार लोग करते थे, बाकी जो जितने भी लोग हैं तो बाहर जाके कहीं जम्मू हो गया, जहाँ कटरा हो गया, जहाँ दिल्ली वगैरह, वहाँ पे जाके काम करते थे। अभी यहाँ पे काम आने की वजह से मतलब बहुत लोगों को सुविधा मिल गई है। अभी घर में मतलब घर के पास ही काम करके और घर के में पैसे कमा के शाम को अपने घर में जाके रह सकते हैं।
काश्मीर या निसर्गरम्य ठिकाणाचं पर्यटकांना कायमच आकर्षण वाटतं. हा रेल्वे मार्ग पर्यटकांसाठी सुद्धा फायदेशीर ठरणार आहे. प्रवास सुलभ, गतिमान आणि स्वस्त होणार आहे. आमचे प्रतिनिधी शिशिर शेलार यांनी इथल्या पर्यटकांशी संवाद साधला.
याच्यामध्ये ना रेल्वेचं जर सहकार्य असलं तर जेणेकरून पब्लिकला लवकरात लवकर इथं पोहोचता येईल. आता बाय बॉम्बे टू श्रीनगर, श्रीनगरमध्ये फ्लाईटने यावं लागतं, तिथून पुढं प्रायव्हेट गाडी त्यांच्याच गाडीमध्ये आपल्याला बसावं लागतं. त्यानंतर त्यां त्या पद्धतीनंच ते टुरिस्ट अँड काश्मीरचे जे सरकार आहे किंवा तिथलं जे नियोजन आहे त्या पद्धतीनंच आपल्याला इकडे यावं लागतं. त्यामध्ये पैसे पण जास्त जातात, पण बघण्यासाठी तर यावं लागतं, कारण हा भारताचा एक सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे आणि हा बघ बघितल्यानंतर थोडं जीवनाचं सार्थक झाल्यासारखं असं वाटतं.
पर्यटन वृद्धी, नव्या रोजगाराच्या संधी, त्यामुळे जम्मू काश्मीर राज्याचा विकास आणि पर्यायानं देशाचा विकास करणारा हा रेल्वे मार्ग अतिशय महत्त्वाचा आणि आव्हानात्मक आहे.
परदेशामध्ये काळा पैसा दडवून ठेवणाऱ्या भारतीयांच्या अवैध खात्यांवरती कायदेशीर कारवाई केली जाईल असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी स्पष्ट केलं. पनामा पेपर्सच्या माध्यमातून झालेल्या गौप्यस्फोटाच्या पार्श्वभूमीवरती या सर्व घडामोडींवरती बारकाईनं लक्ष ठेवण्यासाठी पंतप्रधानांच्या सल्ल्यानं एका बहुसदस्यीय देखरेख गटाची स्थापना केल्याचंही जेटली यांनी सांगितलंय. या गटामध्ये केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळ, परदेशी कर आणि कर संशोधन तसंच भारतीय रिझर्व्ह बँकेसारख्या विविध सरकारी संस्थांचा समावेश असेल. पेट्रोल आणि डिझेलच्या दरामध्ये काल मध्यरात्रीपासून दरवाढ लागू झाली आहे. पेट्रोलच्या दरामध्ये लिटर मागे दोन रुपये एकोणीस पैसे तर डिझेलच्या दरात अठ्ठ्याण्णव पैशांची वाढ झाली आहे. गेल्या वीस दिवसात झालेली ही दुसरी दरवाढ. आंतरराष्ट्रीय बाजारातले तेलाचे भाव आणि डॉलर रुपया विनिमय दरावरती पेट्रोल आणि डिझेलचे देशातले दर निश्चित केले जातात.
इतर मागासवर्गीयांना शैक्षणिक सवलतीसाठी सध्या उत्पन्नाची वार्षिक मर्यादा साडेचार लाख रुपये असली तरी दोन्ही सदनातील सर्वपक्षीय सदस्यांची आग्रही मागणी लक्षात घेऊन ही मर्यादा सहा लाख रुपयांपर्यंत वाढवण्याबाबतचा आदेश तात्काळ काढण्यात येईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल विधानसभेत जाहीर केलं. मुंबई महानगर प्रदेश विकास क्षेत्रातील महानगरपालिकांनी सांडपाण्यावरती प्रक्रिया करून ते पाणी उद्योगांसाठी वापरण्याकरता द्यावं, यासाठी लवकरच एक धोरण ठरवण्यात येईल असंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत सांगितलं. या नव्या धोरणामुळे सध्या उद्योगांना देण्यात येणाऱ्या तीनशे दशलक्ष शुद्ध पाण्याची बचत होऊ शकेल. कृषीपंप जोडणीला शेतकऱ्यांचा मिळणारा प्रतिसाद लक्षात घेता जिल्हाधिकाऱ्यांनी कृषीपंपांच्या वीज जोडणीची कामं प्राधान्यानं पूर्ण करावीत असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. मुख्यमंत्र्यांनी काल विदर्भातल्या जिल्हाधिकाऱ्यांशी जलयुक्त शिवार अभियान, धडक विहीर सिंचन योजना, सामूहिक धान खरेदी योजना आदी योजनांचा आढावा घेतला. विदर्भातल्या काही जिल्ह्यातील पाण्याची पातळी लक्षात घेऊन चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये धडक विहीर कार्यक्रमाची तात्काळ अंमलबजावणी करायचे आदेशही मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. मेळघाट परिसरातील आरोग्य विभागातली रिक्त पदं तात्काळ भरण्याचे निर्देशही त्यांनी दिले. करवसुलीसाठी ऑल आउट योजना राबवणारी कराड नगर परिषद राज्यामध्ये करवसुलीमध्ये अग्रेसर ठरली आहे. थकीत करवसुली तसंच गेल्या वित्तीय वर्षातील करवसुलीसाठी नवीन संकल्पना राबवण्यात आल्या. या संकल्पनांतर्गत थकबाकीकडे दुर्लक्ष करणाऱ्या थकबाकीदारांची नावं फ्लेक्स बोर्डवर लावली, तसंच पिण्याच्या पाण्याचं कनेक्शन तात्पुरतं बंद केलं गेलं आणि थकबाकीदारांच्या घरांपुढे बँड वादन करण्यात आलं. या अभिनव उपक्रमामुळे नव्वद टक्के कराची वसुली झाली आहे.
काही वेळा सक्ती न करता कठोर कारवाईच्या अनुषंगानं आपण नागरिकांना आवाहन केलं. यामध्ये दुसरी गोष्ट, कराड नगरपालिकेमध्ये नगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात असलेली थकबाकी आणि चालू मागणी ही आम्ही राज्यामध्ये विक्रमी कालावधीमध्ये वसूल करू शकलो, याचा खरंच कराड नगरपालिकेच्या हद्दीमध्ये राहणाऱ्या सर्वांचं नागरिकांचं कराड नगरपालिका प्रशासनाच्या वतीनं मी आभार मानतो.
विदर्भाचा अनुशेष भरून काढण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील आहे. अर्थसंकल्पातही भरीव तरतूद करून विदर्भाच्या विकासाला सुरुवात केली असल्याचं वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलंय. ते काल अकोला इथे एका कार्यक्रमात बोलत होते. अकोला विमानतळ विस्तारीकरण, कृषी विद्यापीठातल्या पशुवैद्यकीय महाविद्यालयात उत्तम तंत्रज्ञान आणि शहर रस्ते विकासासाठी तरतूद करण्यात आली आहे. अकोल्यासाठी वीस कोटी रुपयांचा पहिला हप्ता सरकारनं दिला आहे. आता पंचवीस कोटी रुपयांचा दुसरा हप्ताही लवकरच देण्यात येईल असंही त्यांनी सांगितलं.
कॉम्रेड पानसरे हत्या प्रकरणाची सुनावणी अकरा एप्रिलपर्यंत पुढे ढकलण्यात आली. या खटल्यातील आरोपी समीर गायकवाड याला न्यायालयात हजर न केल्याबद्दल तसंच पोलिसांच्या तपासाबाबत न्यायालयानं नाराजी व्यक्त केली आहे. तपास अधिकारी चैतन्य एस आणि सरकारी वकील चंद्रकांत बुधले यांनी गोपनीय तपास अहवाल न्यायालयाकडे सादर केला. तसंच विशेष सरकारी अभियोक्ता हर्षद निंबाळकर सुनावणीला हजर राहू न शकल्यानं सुनावणी तहकूब करावी असा अर्ज न्यायालयाकडे केला. मात्र समीरला न्यायालयात हजर करण्याचा आदेश पोलिसांनी डावलल्यामुळे न्यायालयाचा अवमान करण्याचा ठपका ठेवत पोलिसांना कारणे दाखवा नोटीस देऊ असं समीरचे वकील पटवर्धन यांनी सांगितलं. बंदोबस्तासाठी पुरेसा पोलीस फौजफाटा उपलब्ध होऊ न शकल्यानं समीरला न्यायालयात हजर केलं नाही असं बुधले यांनी सांगितलं. त्यानंतर खटल्याची सुनावणी अकरा तारखेपर्यंत तहकूब करायचे निर्देश न्यायालयानं दिले. पुढील सुनावणीच्या वेळी समीर गायकवाडला न्यायालयात हजर करावं असे आदेशही न्यायालयानं दिले आहेत. रोड रोमियोंकडून होणाऱ्या महिलांच्या विनयभंगासारख्या घटनांना आळा बसावा या उद्देशानं रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सुवेझ हक यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातल्या प्रत्येक पोलीस ठाण्यामध्ये महिला पोलिसांचं दामिनी पथक तैनात करण्यात आलंय. दोन महिला पोलीस कर्मचारी दुचाकीवरून शहरातल्या प्रत्येक शाळा, महाविद्यालय आणि खासगी शिकवण्या असलेल्या ठिकाणी गस्त घालत असल्यानं महिलांमध्ये सुरक्षेची भावना निर्माण झाली आहे. महिला अडचणीत असल्यास या महिला पोलीस कर्मचाऱ्यांशी थेट मोबाईलवर संपर्क साधल्यास आपत्कालीन महिलेला त्वरित मदतही उपलब्ध होणार आहे. दामिनी पथक स्थापन झाल्यानंतर आतापर्यंत केलेल्या कारवाईमध्ये अनेक आरोपींना ताब्यात घेण्यात आल घेण्यात आलंय. मुलींची टिंगल टवाळी तसंच विनयभंगासारख्या घटनांमध्ये घट झाल्याचंही पोलीस अहवालातून स्पष्ट झालंय. एकेकाळी भाताचं कोठार असलेल्या रायगड जिल्ह्यातल्या पेण तालुक्यामध्ये दोन शेतकरी मत्स्य आणि कुक्कुटपालन व्यवसायही यशस्वीरित्या करत आहेत. त्याविषयीचा हा वृत्तांत.
पेण तालुक्यात भात लागवडीचं प्रमाण आता कमी होत असून तरुण शेतकरी भात शेती करायला तितकासा उत्सुक नाही. त्यामुळे भात शेतीला पर्याय शोधण्याची गरज निर्माण झाली आहे. त्यातूनच वढाव इथं राजेंद्र आणि विशाल ठाकूर या बंधूंनी भातापेक्षा जास्त उत्पन्न देणाऱ्या व्यवसायावर लक्ष केंद्रित केलं. या दोघांनी मत्स्य आणि कुक्कुटपालन व्यवसायाला सुरुवात केली. साधारणपणे चार एकर जागेत त्यांनी चार तळी खोदून त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लहान मासे सोडले आणि त्यांचं संगोपन केलं. उन्हाळ्यामध्ये माशांना मोठी मागणी असल्यानं या उभयतांना चांगलं उत्पन्न मिळतं आहे.
ॲक्च्युली शेतीमध्ये काहीच फायदा नाही. मच्छी व्यवसायात काही जरी उतरलं तरी त्यांचा फायदा आहे. कुक्कुट कुक्कुट व्यवसायात उतरलं तरी पण त्यांचा फायदा आहे. तरी झाडाच्या पा पालींवर भाजीपाला लावला तरी, नारळ सर्व काही लावलं, फळभाजी फुलभाजी तरी त्यांचा फायदा आहे.
कुक्कुटपालन व्यवसायासाठी त्यांनी प्रीमियम कंपनीसोबत करार केला असून दरवर्षी ही कंपनी त्यांच्याकडून कोंबड्या विकत घेते.
एकशे वीस फूट बाय तीस फूट अशी पोल्ट्री त्यांनी उभारली आहे. या दोन्ही व्यवसायात त्यांना यश मिळालं असून मत्स्य व्यवसायातून सुमारे पाच लाख तर कुक्कुटपालनाच्या माध्यमातून तीन लाख रुपयांचा नफा झाला आहे.
शेती व्यवसाय होतो दहा वर्षापूर्वी. शेतीमध्ये काय इन्कम नाही, त्याच्यामुळं शेतकरी कंटाळले शेतीला आणि मी त्याच्यामध्ये कुक्कुटपालन आणि मत्स्य व्यवसाय व्यवसाय सुरू केलं. त्याच्यामध्ये कुक्कुटपालनला मी बँकेतून लोन केलं पावणे चार लाखाचं आणि कुक्कुटपालनमध्ये चांगला पैसा भेटतो.
पारंपरिक शेतीवर अवलंबून न राहता त्याला उत्तम पर्याय निवडून त्यातूनही चांगलं उत्पन्न मिळवता येतं हे वढाव इथल्या ठाकूर बंधूंनी दाखवून दिलं आहे.
ग्रामीण भागातल्या रिक्षाचालकांना परवाने द्यायला मनाई केल्याच्या विरोधात शिवनेरी रिक्षा संघटनेनं काल पुण्यातल्या प्रादेशिक परिवहन कार्यालयावरती मोर्चा काढला. खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या मोर्चामध्ये सुमारे दोनशे रिक्षाचालकांनी भाग घेतला. परिवहन कार्यालयानं पुणे शहर आणि पिंपरी चिंचवडसाठी तीन हजार दोनशे आठ रिक्षा परवान्यांसाठी सोडत काढली होती. या सोडतीमध्ये नावं आलेल्या रिक्षाचालकांकडून आवश्यक कागदपत्र आणि अकरा हजार रुपयांचा धनादेश घेऊन मुलाखती घेण्यात आल्याचं रिक्षा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. त्यानंतर मात्र ही जाहिरात फक्त पुणे शहरातल्या हद्दीतल्या रिक्षाचालकांसाठी असल्याचं सांगत परिवहन कार्यालयानं ग्रामीण भागातल्या रिक्षाचालकांना परवाने नाकारले असा आरोप संघटनेनं केला आहे. हवामान. ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये आज काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस झाला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सर्वत्र ढगाळ वातावरण असून कणकवली तालुक्यामध्ये काल रात्री मुसळधार पाऊस झाला. मुंबईतही ढगाळ वातावरण आहे. बोरिवली, मालाड, विरारसह पश्चिम उपनगरामध्ये आज सकाळी पाऊसही झाला. येत्या चोवीस तासांमध्ये मराठवाडा आणि विदर्भात तसंच मुंबईतही काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता असून उर्वरित राज्यातलं हवामान कोरडं राहील असा अंदाज आहे. आणि आता शेवटी एक नजर पुन्हा एकदा ठळक बातम्यांवर. अनुसूचित जाती जमाती आणि महिलांमध्ये उद्योजकतेला प्रोत्साहन देणाऱ्या स्टँडअप इंडिया मोहिमेचा पंतप्रधान आज करणार शुभारंभ. ताशी एकशे साठ किलोमीटर वेगानं धावणाऱ्या भारतातल्या आतापर्यंतच्या सर्वात वेगवान गतिमान एक्सप्रेसला आजपासून सुरुवात. पनामा पेपर्सची चौकशी करण्यासाठी पंतप्रधानांच्या निर्देशानुसार बहुसदस्यीय गटाची स्थापना. पेट्रोलचे दर आजपासून प्रतिलिटर दोन रुपये एकोणीस पैशांनी वाढले. गेल्या वीस दिवसातली सलग दुसरी दरवाढ. आणि इतर मागासवर्गीयांना शैक्षणिक सवलतीसाठी असणारी उत्पन्नाची मर्यादा सहा लाख रुपयांपर्यंत वाढवण्याबाबतचा आदेश तात्काळ काढण्यात येईल, मुख्यमंत्र्यांनी केली घोषणा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.